प्रश्नावरती बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी मनापासून अध्यक्षांचा आभार मानतो मी राज्यपालांच्या अभिभाषणावरती ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला त्यावेळेस राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये जे मुद्दे आलेले आहेत ते एकूण मुद्दे बघितल्यानंतर राज्याला दिवास्वप्न स्वप्न दाखवले जाते की काय अशा पद्धतीची परिस्थिती राज्यपालांच्या अभिभाषणानंतर आमच्या सर्वांच्या लक्षामध्ये आली राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये परिच्छेद क्रमांक बत्तीस नुसार राज्यपाल कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न कृषी क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासंदर्भात शासनानं केलेला प्रयत्न सांगतात पण त्यामध्ये अध्यक्ष महोदय मला आपल्याला सर्वांना लक्षात आणून द्यायचं आहे की नाशिक नंतर तासगाव कवटे मंका मतदारसंघ हा द्राक्षासाठी द्राक्षाच्या उत्पन्नाच्या माध्यमातून उपराजधानी म्हणून ओळखला जातो गेली दहा वर्ष झाली कापसासाठी आंदोलनं होत आहेत सोयाबीनसाठी आंदोलनं होत आहेत पण द्राक्षाच्या दरवाढीच्या बाबतीत मध्ये किंवा द्राक्षाला एम एस पी प्राइस मिळावी या संदर्भात एकही आंदोलन त्या ठिकाणी आम्ही असताना सुद्धा सरकारकडून शेत, शेत, तसा प्रतिसाद आम्हाला अध्यक्ष हो महोदय मिळालेला नाही माझ्या मतदारसंघात साडेसोळा हजार हेक्टर द्राक्ष आहेत पण शासनाच्या धोरणामुळे गेल्या तीन चार वर्षांमध्ये जर आपण परिस्थिती बघितली तर हजारो हेक्टर द्राक्षे माझ्या मतदारसंघामध्ये कमी झालेले आम्हाला बघायला मिळतात आणि त्याची कारणं अनेक आहेत अठरा टक्के औषधांवरती जीएसटी लावला जातोय बेदाना दरावर कुठल्याच पद्धतीचं शासनाचं नियंत्रण नाही आणि अपेक्षेप्रमाणे दर मिळावा म्हणून कोल्ड स्टोरेजमध्ये जर आम्ही बेदानं ठेवले तर अठरा टक्के जीएसटी त्याच्यावरही लावला जातोय त्याच्या पुढे जाऊन अध्यक्ष महोदय निसर्गाची जी अडचण निर्माण झालेली आहे अवेळी पाऊस जो आज पडतोय त्यामुळे द्राक्षाच्या शेतीच्या बाबतीमध्ये किंवा द्राक्ष शेतकऱ्याचं कंबर्ड मोडलेलं आम्हाला सर्वांना बघायला मिळत आहे आज डोक्यावरचं कर्ज वाढत चाललेलं आहे अशा परिस्थितीमध्ये नुकसान भरपाई मिळावी म्हणून राज्य शासनाकडे मागणी केली तर राज्य शासनाच्या पोर्टलवरती तीन हेक्टरपेक्षा ज्या शेतकऱ्याची जास्त जमीन आहे त्या शेतकऱ्याची त्या शेतकऱ्याची कुठलीही नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जात नाही तीन हेक्टरपेक्षा जास्त नोंद राज्य शासनाच्या पोर्टलवरती घेतली जावी त्याचबरोबर अध्यक्ष महोदय परिचित क्रमांक चव्वेचाळीस मध्ये राज्यपाल महोदयांनी वेगवेगळ्या पण माझ्या मतदारसंघातल्या एकूण झालेलं नुकसान अकरा हजार सत्तावन्न पंचनामे माझ्या मतदारसंघातले झाले त्यामध्ये अठ्ठेचाळीसशे दहा हेक्टर जमीन क्षेत्र बाधित झालेलं आहे पण गेल्या सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये ज्या पंचनामे ज्या क्षेत्राचं झालं त्याचा एकही रुपया माझ्या मतदारसंघाला मिळालेला नाही ही माझ्या मतदारसंघातली खरी परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की द्राक्ष उत्पादनाला जेवढा खर्च येतो तेवढं उत्पन्न आज द्राक्ष शेतकऱ्याला मिळत नाहीये त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शासनानं कुठेतरी निर्णय घेण्याची आज वेळ आलेली आहे अध्यक्ष महोदय माझी आपल्याला दुसरी विनंती अशी आहे की आज विमा कंपन्यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात तक्रार शेतकरी बांधवांकडून येते आणि या विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा बळी घेतला जातोय अध्यक्ष हो महोदय मी आपल्याला सांगतो राज्यात संत्रा मोसंबी केळी द्राक्ष पेरू आंबा डाळिंब काजू पपई या सगळ्या फळ पिकांना विम्याचं संरक्षण मिळतंय हंगामी पिकांसाठी एक रुपयाचा विमा हप्ता मिळतो पण राज्य शासनाकडून एक रुपयाचा विमा हप्ता जो मिळतोय त्याचं शासनाकडून योग्य तो प्रतिसाद मिळत नसल्यामुळे अनेक शेतकरी त्याच्याकडे पाठ फिरवत आहेत जर प्रतिसाद मिळाला तर संरक्षित रक्कम मिळत नाही यामुळं शेतकऱ्यांचा आज घडीला प्रतिसादसुद्धा या विम्याच्या गोष्टींकडे दिला जात नाही त्यामुळे अध्यक्ष अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे की समूह जिल्ह्यामध्ये ठाणे पालघर धुळे पुणे सांगली लातूर बुलढाणा या माध्यमातून बजाज आलियान्स जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये विमे आखले जातात या कंपनीचं ऑफिस हे येरवड्या जेल रोडच्या तिथे आहे पण अध्यक्ष महोदय या कंपनीनं वेळेवरती विमा न दिल्यामुळे या कंपनीनं विम्याच्या बाबतीत शेतकऱ्यांवरती अन्याय केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आत्महत्याची वेळ आली अध्यक्ष महोदय त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की येरवड्या जेल रोडवरच्या यांच्या ऑफिस मधून यांची रवानगी थेट येरवड्याच्या तुरुंगात अध्यक्ष महोदय केली पाहिजे विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची पिळवणूक चालू आहे अध्यक्ष महोदय यापुढे जाऊन माझा अत्यंत एक महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय परिच्छेद अठ्ठेचाळीस प्रमाणे शिक्षण धोरणाला पाठबळ देण्याचा प्रयत्न राज्यपाल महोदयांनी घेतला पण आज राज्यातली परिस्थिती अशी आहे की माझ्या मतदारसंघामध्ये गणवेश सुद्धा माझ्या मतदारसंघातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना मिळालेले नाहीयेत पूर्वी हे अधिकार शाळे शाळा पातळीवरचे होते जिल्हा परिषद पातळीवरचे होते पण मागच्या सरकारमध्ये हा निर्णय किंवा हे अधिकार राज्य शासनाकडे का घेण्यात आले अध्यक्ष महोदय मला माहित नाही महाराष्ट्र सारख्या प्रगतशील राज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या साठी विद्यापीठ आपण उभं करतोय विद्यार्थ्यांच्या साठी शाळा उभ्या करतोय कॉलेज उभं करतोय पण साधा गणवेश सुद्धा जर आपण देऊ शकत नसेल तर रा या राज्याच्या दृष्टिकोनातून ही खेळाची बाब अध्यक्ष महोदय आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे त्या तब... आदरणीय अध्यक्ष महोदय